पीक कर्ज देत नाही शेतकऱ्यांना बँका. आणि दुसरी गोष्ट, सिबिल पाहू नका शेतकऱ्यांचं पीक कर्ज देत त्यांना, असे मुख्यमंत्र्याचे आदेश आहे बँकांना, तरी पीक कर्ज मिळत नाही. आणि एका बाजूला उद्दिष्ट सुद्धा कमी केलं आहे बँकांचं पीक कर्जाचं.
बँका अधिकृत काही पत्र असल्याशिवाय बँका शेतकऱ्याला बोलतच नाही. हे वरून कृषी मंत्री बोलतील, मुख्यमंत्री बोलतील, ते ऐकत नाही. ते म्हणते आमच्याकडे लेखी असं काही आलेलं नाही आणि आम्ही तुम्हाला कर्ज देऊ शकत नाही. आणि सर्व शेतकरी थकीत असल्यामुळे नव्यानं कर्ज कोणी पुनर्गठनही नाही. पुनर्गठन झालं तर पुन्हा त्याच्यावर जास्त अधिभार पडतो. शेतकरी कर्ज बाजारात डुबत, कर्जात डुबत चालला. तर हे कर्ज घेणं, हे देणं हे शेतकऱ्याला परवडणारं कामच नाही सध्या. सध्या आश्वासन दिलं हे जर सरकारनं आलेल्या 6 महिन्यापूर्वी सत्तेत आलेल्या, यांनी सांगितलं मी तुमचा सातबारा कोरा करू. अरे यांनी शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला आणि शेतकऱ्यालाच कोरा करण्याचं काम चाललेलं आहे.
पण जे प्लेन आहे तो द्यायला तर मिळायला पाहिजे की नाही कर्ज?
जे शेतकरी रेग्युलर आहेत, पण रेग्युलर बोटावर मोजणे इतपत शेतकरी नो, जास्तीत जास्त शेतकरी फसलेलीच आहे ना, आणि त्यांचं कर्जमाफी झालीच पाहिजे. बाकी विषय नाही. हे कर्ज घेणे देणे हा परवडणारा विषयच नाही शेतकऱ्याला सध्या.
नाव सांगा.
नारायण वाडेकर.
पीक कर्ज देत नाही आणि पीक कर्जाचं उद्दिष्ट कमी केलं आहे बँकांचं सरकारनं.
मुळात शासनाचं शेतकऱ्यावर ध्यान नाही आहे. हे व्यापाऱ्याचं सरकार असल्यामुळं शेतकरी त्यांच्या लिस्टवरच नाही आहे. आणि जे पीक कर्ज पीक कर्ज म्हणता, तर बँक शेतकरी थकीतच आहे. 99% शेतकरी थकीत आहे. कोणाला पीक कर्ज देणार ते? व्यापाऱ्यांना जर म्हणलं की बाबा आम्हाला अमका उद्योग करायचा, तिथं कोटीना कर्ज आहे आणि त्याला सरकार पण शिफारस करतं. शेतकऱ्याच्या बाजूला कोणीच नाही आहे. शेतकऱ्याचा एकमेव उपाय आहे, शेतकऱ्याला जर शेतकऱ्याला ताकद आणायची असेल तर त्यांना त्यांचं संपूर्ण कर्ज माफ केल्याशिवाय पर्याय नाही. आणि शासनाने सरकारने हेच त्यांच्या याच्यावर घेतलं पाहिजे.
जे प्लेन आहे ते द्यायला तर द्यायला पाहिजे नाही पीक कर्ज.
पीक कर्ज प्लेन तर त्यांना द्यायलाच पाहिजे. आणि बँकाचं जे तर ते शेतकऱ्या सरकारचं त्याच्यावर अंकुश नाही आहे. जरी ते सांगत असतील की बाबा आम्ही सरसकट सांगितलं हे थोतांडे, त्याच्यात काही अर्थ नाही.
नाव सांगा.
लक्ष्मण शिंदे.